काय प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये प्रियाचा हार चोरीला गेल्यामुळे सर्वांच्या रूम चेक करायचे असं ठरलेलं असतं आणि अर्जुनला देखील खूप राग आलेला असतो, परंतु तो देखील अशी तयारी दाखवतो की ठीक आहे, सर्वांच्या रूम चेक करा. त्यानंतर सायली म्हणते की अर्जुन अरे सगळ्या खोल्या तपासायच्या आहेत सगळ्या, आणि तुला सगळ्या याचा अर्थ कळतो का? तेव्हा सायली लगेचच म्हणते काही हरकत नाही आई, आणि घरामध्ये सगळ्यांसाठी एकच न्याय असायला हवा. अर्जुन देखील आश्चर्याने सायलीकडे पाहत राहतो. सायली म्हणते की आई आमची काही हरकत नाही, आमची रूम देखील तुम्ही चेक करू शकता. अश्विन भाऊजी तुम्ही या आमची रूम चेक करा. आता प्रियाला जरा आनंदच झालेला असतो, कारण तिचा मेन उद्देश हा वेगळाच असतो. हारच्या नावाखाली सायली आणि अर्जुन या दोघांचं केसबद्दलच्या ज्या कॉन्फिडेन्शियल फाईल ज्या गोष्टी असतात त्या तिला काढून घ्यायच्या असतात. हे अर्जुनच्या लक्षात येत असतं की इन्व्हेस्टिगेशनवरती जो बोर्ड आहे ना तो ओपन आहे, तो तन्वीला अजिबात दिसायला नको आहे, म्हणून अर्जुन मनातच विचार करतो आणि खूप घाबरतो. या क्षणी काय करावं त्याला काहीही समजत नाही. प्रिया आता लगेच असं म्हणते की तुम्हाला एवढंच वाटत असेल ना तर मी येते तुमच्या खोलीमध्ये, जर तुम्ही म्हणतायच माझी रूम चेक करा, तिथे तुझा हार नाही सापडणार, इतका कॉन्फिडन्स आहे तर मी लगेच येते. ती अश्विनला म्हणते की अश्विन तू पूर्ण आजींच्या रूममध्ये जा चेक करायला, मी यांच्या खोलीमध्ये जाऊन चेक करते. त्यावेळी अश्विन म्हणतो की हो पूर्णाजी चल. तेव्हा तन्वीने वेंधळेपणाने तो हार कुठे टाकलाय ना ते आपल्याला शोधायला हवं असं अश्विन म्हणतो. आता प्रिया म्हणते की सायली अर्जुन चला आपण जाऊयात तुमच्या रूममध्ये. तेव्हा अर्जुन आता हो असं म्हणतो. त्यानंतर अर्जुन सायली जिन्यावरून चाललेले असतात. अर्जुन आता सायलीला इशारा करतो की मी बोर्ड उलटा करून ठेवतोय तोपर्यंत तू सायलीला अडकवून ठेव. अर्जुन पटकन पुढे रूममध्ये गेलेला असतो. प्रिया आता नाविलाजास्तव तिने चोरून मधुभाऊंच्या रूममध्ये म्हणजे त्यांच्या बॅगेमध्ये तिने आदल्या दिवशी रात्री येऊन तो हार ठेवलेला असतो. त्यामुळे ती खूप कॉन्फिडन्समध्ये असते की मधुभाऊंचे रूम चेक करायचे राहिले आहे. त्यामुळे नाविलाजास्तव सायली, त्याचे आईवडील, कल्पना आणि अश्विन या सर्वांना घेऊन प्रिया तिथे आलेली असते. अर्जुनचं तर डोकं खूप फिरलेलं असतं, परंतु तो देखील अगदी शांतपणे या सर्व गोष्टींना सामोरं जात असतो. सायली देखील अधूनमधून अर्जुनकडे पाहत असते. तिथे आल्यानंतर ती मधुभाऊंना म्हणते, मधुभाऊ आम्ही आत येऊ का? मधुभाऊ म्हणतात या ना, काय झालं, काय प्रॉब्लेम आहे का? तेव्हा सायली म्हणते की अहो मधुभाऊ, या प्रियाचा हार विसरलाय ना इथे तिथे कुठेतरी, त्यामुळे आम्ही घरातल्या सर्व रूम चेक केल्या आहेत, त्यामुळे कुठेच नाही सापडला, तर तुमची रूम राहिली ना तर केवळ जस्ट फॉर्मॅलिटी म्हणून आम आम्हाला चेक करायचं आहे, तर प्लीज तुम्ही परमिशन द्याल का? असं म्हटल्यानंतर मधुभाऊ म्हणतात की अगं मी काही या सगळ्यांपेक्षा वेगळा आहे का? मीही तुमच्यातलाच आहे, मीही एक माणूसच आहे ना, माझी काही हरकत नाही, जर मी काही केलंच नसेल तर मला काय प्रॉब्लेम असणार आहे. मधुभाऊ देखील अगदी पॉझिटिव्हली विचार करतात आणि त्यांना त्यांच्या रूममध्ये झाडाझडती घेण्यासाठी परवानगी देत असतात. त्यानंतर आपण पुढे पाहत आहोत की मधुभाऊंच्या रूममध्ये हे सर्वजण आलेले असतात आणि अगदी पॉझिटिव्हली मधुभाऊंनी घेतलेलं असतं. प्रिया मात्र खूप खुश असते. ती म्हणते की हा म्हाताऱ्याची आता उचलबांगडी होणारच, आजचा हा शेवटचा दिवस आहे, असं ती मनातल्या मनात म्हणत असते.